हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. I hope तुम्ही सगळं मस्त मजेत आणि आरामात असाल. आणि इथे चालू झालेली आहे माझी तयारी, ते म्हणजे एक स्पेशल ओकेजन आहे. माझ्या मोठ्या जाऊबाईंची आणि दिरांची Anniversary आहे. सो मी आम्ही सगळ्यांनी विचार केलेला की आज मस्तपैकी छोले भटुरे आणि मसाले भात बनवायचा. छोले माझ्या लहान जाऊबाई आणि मी आम्ही सगळ्यांनी मिळूनच हे करायचं ट्राय केलेलं आहे. सो इथे तयारी केलेली आहे चालू आणि इथे दोन्ही कुकरमध्ये एका ह्याच्यात छोले लावलेले आहेत, एका ह्याच्यात राईस लावलेला आहे. आणि लगेचच मी म्हटलं की भाजीची जी ग्रेव्ही आहे त्याला बराच वेळ लागणार आणि आम्ही तयारीला चालू केलं होतं सात वाजता, कारण सगळेजण जे माझं ऑफिस, त्यामुळे आम्ही जरा उशिराच चालू केलं होतं तयारी करायला वगैरे. आणि मग आता इथे भाजीची ग्रेव्ही करायला घेतलेली आहे मी. सो इथे सगळी तयारी आम्ही दोघींनी मिळून केलेली आहे. घरामध्ये काहीतरी असलं की सगळेजण एकत्र येऊन असं छान एन्जॉय करून आम्ही सगळं सेलिब्रेशन करतो, त्यावेळेला मस्त वाटतं खरं तर. आणि सोबतच मी इथे आम्ही दोघे गप्पा मारत मारत हे सगळं करत होतो, त्यामुळे कधी स्वयंपाक झाला आमच्या जेवणाला कळालंच नाही. आणि सोबतच म्हटलं की राईसमध्ये आम्हाला काय करावं हे कळत नव्हतं. पप्पांनी एक व्हिडिओ पाठवलेला, त्यामध्ये होतं मशरूमची मशरूम फ्राईड राईस. तर मग आम्ही विचार केलेला की तो बनवायचा. त्यामुळे मग ती मला मशरूमचा जो व्हिडिओ होता तो दाखवत होती आणि मी मशरूम पण काढून पाण्यामध्ये भिजवले अगोदर. त्याच्यात थोडी थोडी छोटी छोटी माती असते, तर ती माती निघण्यासाठी म्हणून मी ते पाण्यामध्ये भिजवून ठेवले थोड्या वेळासाठी. आणि मशरूमची फ्राईड राईस म्हणाले होते पप्पा, पण असा विचार केला की फक्त मशरूमचे करण्यापेक्षा राईस आपण सगळेच व्हेजिटेबल्स आहेत, सो व्हेज फ्राईड राईस बनवूयात म्हणून. आमचं तेच डिस्कशन चालू होतं की काय बनवावं म्हणून. आम्ही गप्पा मारत मारत डिसाईड करत होतो की काय आता रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं ते, जे की सगळ्यांनी आवडीनं खाल्लंही पाहिजे आणि थोडंसं वेगळं पण पाहिजे. रोज तेच तेच खाण्यापेक्षा आज काहीतरी स्पेशल करूयात म्हणून आमचं चाललं होतं बनवणं. तर इथे भाजीची ग्रेव्ही मी बनवलेली आहे, सोबत ती व्हिडिओ पण दाखवत होती मला. अशा पद्धतीने चालू होती आमची तयारी.
कोणते तांदूळ लावले तुम्ही? दुसरे पण एक होते ना लांबवाले.
भाजीची ग्रेव्ही करेपर्यंत लगेचच दुर्गानी भटुरेची तयारी करत होती. भटुरेचं जे डव असतो तो ती भिजवत होती, त्याच्यामध्ये थोडासा रवा घातला कारण ते भटुरे थोडेसे क्रिस्पी व्हावेत म्हणून. आणि ती मध्येच काव्या आणि तिचं मस्ती चालू होती बनवताना. आणि ग्रेव्ही झालेली होती. इथे लगेचच मी फोडणीची तयारी केली. म्हटलं की सगळे एक एक जण येणं चालू होतं, त्यामुळे पटापट भाजी वगैरे उरकून घेऊयात म्हटलं. आणि कुकरची शिट्टी पण झालेली होती, राईस पण आता थंड होतो आहे, तोपर्यंत भाजी बनवून घ्यावी. सो इथे ग्रेव्ही झालेली होती आणि जोपर्यंत असं नाही का भाजीची ग्रेव्हीला चांगलं तेलामध्ये परतवून तेल सुटेपर्यंत जेव्हापर्यंत होत नाही तोपर्यंत ती तर्री येत नाही त्या भाजीला, त्यामुळे ती छान असं परतवून घेतली. मसाला टाकला, छोले मसाला थोडासा टाकला आणि बाकी आपले इन्ग्रेडियंट्स जे घरामध्ये असतात तेच सगळे टाकलेले होते. आणि ही झालेली आहे आपली छोलेची भाजी तयार.
अगं ते नेऊ नको ना, बघा ना.
वेल इथे भाजी पण झालेली होती आणि भटुऱ्यांचं पीठही भिजवून झालेलं होतं. मग आता विचार केलेला की राईस बनवायला घेऊयात आपण. व्हेजिटेरियन सगळे मला दुर्गाने कट करून दिले. हे बघा कोण आलं आहे ते. एक एक मेंबर्स येणं चालू होते, सगळ्यांनाच भुका लागल्या होत्या. आणि हे काय आयत्या पिठावरती रेगोट्या ओढणं चालू आहे. राईस मी सगळा बनवलेला होता. हे आले आणि म्हणे की मी मिक्स करतो, सरक बाजूला. म्हटलं ठीक आहे करा, तुम्हीच करा बाजूला, मी झाले. आणि मग त्यांनी सगळा राईस वगैरे घेतला. क्रेडिट पाहिजे होतं त्यांना. वेल सगळ्यांनाच माहिती की कोणी बनवला ते, आणि त्यांच्या पण हाताला भयंकर छान मस्त टेस्ट आहे. बट आज त्यांचा हात लागला नाही कुठल्याच गोष्टीला, कारण ते लेट आले होते ऑफिसमधून. आणि ही घ्या आमची भटुऱ्याची तयारी चालू झालेली आहे. दुर्गाने मला लाटून दिले आणि मी ते लगेच तळायला घेतले. आणि नको नको म्हणता म्हणता सगळेजण एकत्र जेवायला बसतात, त्यामुळे विचार केला की आपण अर्धे अर्धे करून घेऊयात. हा माझा कॅमेरामॅन जातो आहे निधीच्या पाठीमागे. तिने सगळ्या घरभराची शूट याच्यामध्ये घेतलेला होता. तिला म्हटलं होतं मी माझ्या मी भटुरे तळते त्याची घे. सो इथे बघू शकताय राईस रेडी आहे, छोल्याची भाजी रेडी झालेली आहे आणि आता भटुरेची तयारी. भटुऱ्यांची साईज जी असते ती बाहेर अशी मोठी मोठी असते, बट मी आम्ही विचार केला की घरच्यांसाठी आपण बनवतो आहे, सो छोट्या छोट्या साईजमध्ये आणि गरम गरम आणि क्रिस्पी आपण बनवूया. त्यामुळे मग छोटे छोटेच आम्ही भटुरे लाटलेले होते आणि ते छान मस्त फुलत होते आणि सोबतच ते क्रिस्पी पण झालेले होते. अतिशय छान. म्हणजे घरामध्ये असं पावभाजी वगैरे हे सगळं खूप झालं होतं, म्हणून म्हटलं की जरा काहीतरी वेगळं ट्राय करूयात आज. आणि सगळेजण गरम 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 खायला घरी असले की ते करण्यामध्ये पण थोडासा इंटरेस्ट येतो की चला बाबा सगळेच आहेत आणि गरम गरम, त्यामुळे म्हटलं की एक एक जण वाढेल आणि एक एक जण खाण्यामध्ये ते तेवढीच मजा येते ना की गरम वाढल्याच्या नंतर. सो आजचा बेत हा अशा पद्धतीने रेडी झालेला आहे. ही आजची आहे छोले भटुरेची आणि फ्राईड राईसची थाळी.
सगळ्यांना आवडली पाहिजे, होप सो. आणि त्यानंतर इथे फॅमिलीचा व्हिडिओ कॉल चालू होता. सगळ्यांनी व्हिडिओ कॉलवरती सेलिब्रेशन पाहिलेलं होतं. इथे डेझर्ट आम्ही बनवायचं विसरून गेलो आणि इथे व्हिडिओ कॉलवरती सगळेजण बोलत आहेत. सो इथे सेलिब्रेशन चालू झालेलं आहे आणि Anniversary अशा पद्धतीने झालेली आहे. सो होपफुली हा व्हिडिओ तुम्ही सगळेजण पाहाल आणि I hope तुम्हाला आवडेल. सो पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये आपण सगळेजण परत एकदा भेटूयात. तोपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe, like करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्कीच करा.